आज ॲक्च्युली आपल्या पिंपळगावमध्ये गेले 6-7 महिने एक वादग्रस्त गावाविषयी होता हा वाद, कारण गावचा रस्ता अडकलेला होता आणि त्यामध्ये आमचे म्हणजे बाळासाहेब गावडे यांनी जो आर्वीकरणे येणारा रस्ता होता तो त्यांचे असं म्हणणं होतं की त्या रस्ता माझ्या हद्दीतून आहे. आणि आज ज्यावेळेस गाव बैठकीमध्ये ज्यावेळेस सर्व उपस्थित होते, तंटामुक्ती असेल किंवा RPIचे अध्यक्ष असतील, राजू शेठ असतील, पंचायती असतील, पंकज भाऊ आहे किंवा राहुल आहे, सगळ्यांनी मोजमाप केलं. त्यावेळेस असं निदर्शनात आलं की 4 फूट खरोखर त्यांच्या हद्दीतला रस्ता हा त्या रस्त्यामध्ये त्यांची हद्द आलेली आहे. त्यामुळं हा सर्वांनी ज्यावेळेस पंचायतीने मान्य केलं की हा बाळू शेठ पण बरोबर आहे बा, त्यांची बाळासाहेबांची भूमिका रास्त होती, त्यांच्याही हद्द त्या रस्त्यामध्ये येत होती. म्हणजे त्यांनी जो कुठे म्हणजे जे भूमिका मांडत होते त्यांची भूमिका चुकीची नव्हती, हारूनभाईची भूमिका चुकीची नव्हती किंवा कुठे समज गैरसमज होते ते आज कुठे मिटलेत. सगळ्यांचे गुन्हेगोविंदाने एकत्र येऊन म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यांच्याच भूमिका महत्त्वाच्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे तालुक्याचे चाणक्य आहेत वाणी साहेबांची भूमिका त्याच्यात खूप महत्त्वाची होती. आज त्यांनी पुढाकार घेऊन ही मीटिंग बोलवली. आज सगळ्यांनी त्याच्यामध्ये बाळूसाहेब बाळू असतील किंवा हारून असतील, सगळ्यांनी मन मोठं करून हा विषय संपवलेला आहे. मग त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. समस्त पिंपळगावकरांना आनंदाचा क्षण आहे. खूप 7-8 महिने झाले त्याच्यावर वादविवाद होत होते, आज विषय संपलेला आहे. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.